Friends, good morning. आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश विसर्जन आणि त्याच्यामुळे माझ्या कामाची गर्दी जरा जास्त वाढलेली, म्हणजे वरण भात, भाजी पोळी, मोदक असं सगळं नैवेद्य.
आणि इडली म्हणून मला बोलता येत नाहीये.
इडली पण केली, कारण मी हे परवाच पीठ भिजत टाकलेलं, काल पण जमलं नाही. काल आम्ही भावाच्या पूजेला गेलो होतो सत्यनारायणच्या, तिथेच जेवण होतं, त्याच्यामुळं ते राहिलं. आणि इडली पण टाकली, वरण भात, त्याच्यानंतर भाजी पोळी, मोदक. हां, क्रिस्पी आहे का? पीठ छान भिजलं ना रे 2 दिवस. इकडे मी इडल्या लावल्या आहे नाश्त्यासाठी, वरण झालं आहे, भात झाला आहे आणि आता मी उकडीचे मोदक करणार आहे. आय आणि हा आमच्याकडे छोटूसा पाहुणा आला आहे, गोलू ना.
It's my brother.
हा,
त्याचं असली नाव आकर्ष.
आकर्ष.
आकर्ष. हाय कर, हाय, हॅलो कर, हॅलो.
हॅलो. तर गोलू इथे खेळायला आलेला आहे आमच्याकडे, आहे ना?
उमा दे उमा. गोलू.
लक्षूचे सगळे मोठे छोटे असे सगळे फ्रेंड आहे बिल्डिंगमध्ये, सगळे भेटायला येतात त्याला, आहे ना रे? आता थोड्या वेळाने सगळी गँग जमा होईल.
गोलू हसून दाखव, हस हस.
ना, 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 ना. चला आता मी उकडीचे मोदक करून घेते. त्याचा vlog तर काय बनवता येणार नाही मला आणि मला एवढं काही रेसिपी जमत नाही, पण तरी मी करणार आहे. आणि मी माझ्या मैत्रिणीकडून उकडीचे मोदक साच्यामध्ये कसे बनवून घ्यायचे हे बघितले आणि साचा तर कधीच आणून पडलेला होता. मी पहिल्यांदा अशी प्रोसेस बघितली आणि इतकी सोपी, इतकी सिंपल, म्हणजे एकदम झटपट होणारी अशी. आणि आकार तर बघा मोदकचे तर एकदम छान. त्यानंतर मला सहज जमायला लागले आणि मी स्वतः मग नंतर केले आणि नंतर ते वाफेवर घेतले मी करून. तर अशा पद्धतीचे मोदक झाले उकडीचे, किती छान आकार आलाय बघा. तर त्यानंतर लक्ष्मणे मला तळलेले मोदक खायचे मम्मा, तर मी पूर्ण 10 दिवस कधीच केले नव्हते, फक्त उकडीचे करत होते आणि खिरापत शिरा. मग आज मी हे पण तळलेले मोदक पण केले.
चला म्हटलं आज शेवटचा दिवस आहे आणि गणपती विसर्जनाच्या दिवशी मग मी उकडीचे आणि तळलेले असे दोन्ही मोदक केले.
तर माझं नैवेद्य तयार आहे, उकडीचे मोदक, तळलेले मोदक, वरण भात आणि 21 भाज्यांची भाजी आणि पुरी. माझा नैवेद्य तयार आहे, पाणी. आणि आता
लक्षू बोलू.
आणि आता आपण गणपतीला नैवेद्य दाखवणार आहे.
दादा
आज खरं तर आज गणपतीचं विसर्जन आणि त्याच्यामुळं गणपतीला
दोन धर, दादा धर, दादा धर.
नैवेद्य असं पूर्ण दाखवायचं असतं.
दादा धर रे जरा. दादा.
तुळशीचं पान ठेवून.
तुळशीचं पत्रही मी इथं ठेवलेलं आहे पान. आणि आता चला आपण गणपतीला नैवेद्य,
फुग्याचा दिलेतच झाला. बुरुम बुरुम.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालं आणि आता आम्ही करणार आहे जेवण. त्याच्यानंतर विसर्जनला जाणार आहे. आज तर खूपच पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूप सकाळपासून पाऊस चालू आहे, पण तरी आम्ही पावसात जाणार आहे विसर्जन करायला. तर देवा तुला दादा दादा दादा
सर्दी आली. तू हाय. मावशी, मी जाते.
बस ना, जेवण. पाऊस नाही एवढा राहायला लागणार, चला.
व्हिडिओ मध्ये सांगा लक्ष बाप्पाच्या विसर्जन येत नाही मला.
नाही.
बोलू. ऐ.
तर आमची तयारी झाली गणपती विसर्जनसाठी. जेवण वगैरे झालं, आरती झाली. आता आम्ही गणपती विसर्जनला जाणार आहे, कारण पाऊस पण उघडलेला आहे. पावसाचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे.
समय घेऊ काय इकडे?
काय
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मन परत गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया लवकर या.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
3 4 जय जयकार.
चला, हे घेऊन बाकी घेऊन चला आता. काळी पेटी आहे.
घेतला, सगळं घेतलं.
मोठी घंटा नको राहू दे.
थांबा, मी नैवेद्य एका डब्यात भरते मोदक.
मोठी घंटा नको घेऊ.
घ्या ना.
छोटीशीच घंटा घे. काळी पेटी आहे का?
काडी पेटी टाकली मागे.
कर्पूर कापूर कोण?
काय आता मी गणपती विसर्जन करायला चाललोय.
काम कर. काम.
थांब, पप्पा देता हातात, थांब.
असं करून फक्त मी
पप्पा हातात देता, तू घे, तुला घ्यायचं.
मला खाजू किती.
कसं जाशील?
फडका फडक्या सहित.
हा.
हा.
पप्पा, ये पप्पा, बघा, ये नको जास्त.
ओ भैया, सोडून देतोय.
दरवाजा उघडा.
हा, बोला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. मोरया.
बरं, ठीक आहे असं.
हा एक मागे.
मध्ये आलं का सगळं?
मागे पुढे नको करू.
होईल होईल, जाऊ दे. चालू तरी जरा मावशी प्रसाद.
मावशीला नंतर प्रसाद देणार आहे ना मी.
व्यवस्थित पकड.
थांबा, मी
पूर्ण वेळ पकडायचा बरं का, घेतला ना अंशाने.
चला थोडं पप्पा भेटला.
हा, चावी देता.
गाडी चावी दिली ना मावशीकडे.
धरा.
हा, आणि ते त्यांची चावी वापस दे. गाडी काढ.
थांब थांब, नाही.
बसला का लक्ष?
तसं खाली टाकू तू आता हात राहू दे मूर्तीला. तसं नाही करू.
तर लक्षला एकदम मूर्ती आज सोडू वाटत नाही है ना लक्ष? त्याला उचलता येईल अशीच आम्ही घेताना घेतली होती, कारण मला माहिती आहे की तो, आम्हाला माहिती आहे की तो मूर्ती घेणारच आहे.
घ्या घ्या.
त्याला घेतल्याशिवाय होत नाही का रे? जड मूर्ती म्हणून घेतली नाही आम्ही. चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मंगलमूर्ती मोरया! पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर.
गणपतीचे गाणं लावू का?
हा, लावा. हो.
आपल्या आरोग्याचा शुद्ध फळांचा the juice.
नाही, मोदकवाला बाप्पा तुला लावू.
तर लक्ष आता गणपती स्तोत्र म्हणणार आहे, त्याचं जे पाठ आहे ते. चला म्हणा, 1 2 3 स्टार्ट.
मोदकवाला बाप्पा तुझे किती किती लावे, मोदकवाला बाप्पा तुझे किती किती लावे, तुझ्या 12 लावालचे रोज रोज गावे, तुझ्या 12 लावालचे रोज रोज गावे, मोदकवाला बाप्पा तुझे किती किती लावे. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष, तिसरे चौथे गजवक्र. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष, तिसरे चौथे गजवक्र, पाचवे नाव लंबोदर, सहावे विकट, वीर राजेंद्र सातवे, आठवे धूम्रवर्ण, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक. गणपती 11वे, 12वे गजानन, गणपती 11वे, 12वे गजानन. चालेल.
अरे.
मोर्या मोर्या म्हण.
मोरया रे बाप्पा मोरया म्हणा.
हा.
म्हणा, तिघे म्हणा.
ते लावा.
तू म्हण एवढं पहिले.
मोर्या रे बाप्पा मोर्या रे, मोर्या रे बाप्पा मोर्या रे, मोर्या रे बाप्पा मोर्या रे, मोर्या रे बाप्पा मोर्या रे. झालं. चला ग बाप्पा. पाचवे पाचवे दहावे बिकट विघ्न 11वे 12वे गजानन, आशा लावा धीरे तू. मम्मी, मी ती वाली स्टोरी सांगणार चालली. ते पहिली वाली, पहिला पहिला.
हो या.
ती वाली. तुझे किती किती लावे.
पुढे बॅग धरून ठेव. त्या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी भरपूर गर्दी दिसते. आता नेमकीच पाऊस उघडलाय ना, त्याच्यामुळे.
तूने क्या किया?
पुन्हा चप्पल घालू नको हं.
चप्पल तो कोणीच नाही घाला.
शंकर जी का डमरू बाजे,
शंकर जी का डमरू बाजे, पार्वती.
जिथे विसर्जन करणार आहोत तिथे पोहोचलेलो आहोत. आता गणपती विसर्जनला जाणार आहे.
सांगत होते नाही.
रवटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित करा तुझ गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा. मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शनापूर्ती. जय देव जय देव.
गणपती विसर्जन झाले आणि निघालो आता घरी.
बडा
आणि लक्षला चप्पल काढल्यामुळे पाय चिखलाचे झाले ना, त्याला अजिबात आवडत नाही म्हणून राहिले फडक्याने पुसून.
हा 1 + 1
आता पाऊस उघडला ना म्हणून एकटे गर्दी झाली आहे ना.
1 + 1 गुजराती नाही 1 + 1. आता मी कार्टून बघतात. मम्मी मम्मी ते लाव.
हे
नाही नाही ला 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 हा नाही नाही नाही.
हे चला
गणपती बनवायला.
क्ले पुढच्या वर्षी, अहो पुढच्या वर्षी आपण मातीचा बनवू, मातीचा बनवायचा.
काय झालं?
ती बघ लक्ष माय फ्रेंड.
नाही बोलू. ये भाई लॅम्बोर्गिनी.
उतरा, घर आलं.
लड्डू लड्डू लड्डू.
चाल.
दादा चल हम आपलं. आम्ही गणपती बाप्पा विसर्जन करून आले.
आलो.
आता मी आलेलो आहो मावशीच्या घरी.
का आला सांग बरं.
असंच भेटायला.
असं
आजी.
येऊ येऊ तर राहिलं ना रे लक्ष्मी. गणपती बाप्पा बघायला येऊ येऊ तर राहिलं. हा ना, चहाच प्यायला आली. 6 वाजले, 6. गणपती गेले आणि झोपल्या. तो लक्ष भेटायला आला तुला. घे भेटून, कधीचे भेटले नाही ना रे. उठ.